मित्र हो, मुंबईची ओळख मुंबई शहर बडा हादसों का शहर है, यहाँ रोज रोज होता है कोई ना कोई हादसा, असं मुंबईची एक ओळख आपण सांगू शकतो. मुंबईच्या अनेक ओळखी आहेत, त्यापैकीची आणखी एक ओळख मुंबई भारतीय क्रिकेटची पंढरी आहे. पण याच पंढरीमध्ये या पंढरीचं महात्म्य काही बडव्यांच्या हाती लागलंय का? ही क्रिकेटची पंढरी काही लोकांनी एकत्र येऊन लुटून खायला सुरुवात केली आहे का, असं कुणालाही वाटावं किंवा असा प्रश्न पडावा अशी गोष्ट मुंबईत घडते. आणि मुंबईमध्ये रोज नवे घोटाळे होत असतात, रोज नवं काहीतरी होत असतं. बरं, या घोटाळ्यांमध्ये कशाशी कशाचा म्हणजे अमुक एक माणूसच तो घोटाळा करेल असं काही सांगायची काही गरजच नाही आहे. आता मला सांगा, दिनू मोरियासारखा एक अभिनेता मिठी नदीतल्या गाळामध्ये भ्रष्टाचार करतो आणि आर्थिक गुन्हे शाखेकडून त्याची आणि त्याच्या भावाची चौकशी होते, गेली अनेक दिवस चौकशी होते, तासन तास चौकशी होते. आता एक घोटाळा नवा समोर आलेला आहे, तो म्हणजे शहाण्णव वर्षाच्या मुंबई cricket असोसिएशनमध्ये एक क्लब घोटाळा झालाय. आता हे क्लब काय असतं आणि हा क्लब घोटाळा काय झालाय, याच्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि आता शेवटची आशा म्हणून शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मुंबईचं cricket वर्तुळ आशेनं का बघतंय? या दोघांनी मुंबई cricket असोसिएशनसाठी काही योगदान दिलंय का, की जेणेकरून त्यांच्याकडे अधिकार आहेत म्हणून त्यांच्याकडे आशे आशेनं बघायचं का? हा सगळा घोटाळा क्लबचा जो कोट्यवधी रुपयांचा आहे तो नेमका काय आहे, कोण करतंय आणि त्याला कोणाचे आशीर्वाद आहेत, मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आपल्या पोर्टलवरून आपण रोज राजकारण्यांवर बोलत असतो, राजकारण्यांच्या गोष्टी, त्यांचं राजकारण समजून घेत असतो. आता हे सगळे राजकारणी जर समजा एखाद्या कला क्षेत्रामध्ये एकवटले, क्रीडा क्षेत्रामध्ये एकवटले तर तिथेही जाऊन ही मंडळी तेच करतात. आता मुंबई cricket असोसिएशन ही शहाण्णव वर्षाची संस्था आहे. अवघ्या चार वर्षात त्यांचं शतक साजरं होणार आहे आणि आत्तापर्यंत मुंबईने देशाला पुरुष आणि महिला असे मिळून जवळपास पाऊणशे क्रिकेटपटू दिलेले आहेत. या पाऊणशे क्रिकेटपटूंचं योगदान देशाच्या क्रिकेटमध्ये असल्यामुळे भारतीय क्रिकेटला क्रिकेटची पंढरी म्हटलं जातं. कोणी एकेकाळी याच मुंबईने भारतीय क्रिकेटला एका अकरा जणांच्या संघामध्ये पाच पाच सहा सहा सात सात खेळाडू दिलेले आहेत. आता मुंबई क्रिकेटमध्ये जे होतं त्याचा सर्वदूर प्रसार आणि प्रचार होत असतो. आता मुंबईमध्ये एक नवा घोटाळा समोर आलेला आहे. तो घोटाळा काय आहे, तर मुंबई cricket असोसिएशनला जे संलग्न क्लब आहेत या क्लबच्या खरेदी विक्रीमध्ये एक घोटाळा झालाय. आणि या घोटाळ्याबद्दल बोलतोय कोण, तर भारताचे माजी क्रिकेटपटू नरी कॉन्ट्रॅक्टर, जे एक्क्याण्णव वर्षाचे आहेत. बहुतांश वेळा ते अंथरुणावरच असतात आणि त्यांचा मुलगा नौशन कॉन्ट्रॅक्टर हा या संस्थेशी संबंधित आहे. तो नरी कॉन्ट्रॅक्टर यांचा मुलगा आहे. पण आता इथे झालंय काय की हा क्लब पारसी सायकलिस्ट नावाचा क्लब आझाद मैदानमध्ये आहे आणि या क्लबचं वैशिष्ट्य काय, तर या क्लबचं वैशिष्ट्य आझाद मैदानमध्ये या क्लबला स्वतंत्र मालमत्ता कराची व्यवस्था आहे आणि यांचं स्वतःचं मैदान आहे. त्यामुळे या क्लबला खूपच महत्त्व आहे. आणि एक काही वर्षांपूर्वी मुंबईच्या एकूणच समाज जीवनाचा आणि लोकजीवनाचा भाग म्हणून या सगळ्या पारशांकडे पाहिलं जात होतं. प्रचंड श्रीमंत होते, शहराबद्दलची त्यांची बांधिलकी आणि आपुलकी सुद्धा लक्षात येणारी आणि अधोरेखित करायला लागणारी अशी होती. याच पारशांनी बनवलेल्या या पारसी सायकलिस्ट क्लबचं वय आहे एकशे सोळा वर्ष आणि या एकशे सोळा वर्षाच्या क्लबचा विक्रीचा व्यवहार किंवा त्याच्यामधला जो काही घोटाळा आहे तो करणारी दोन नावं समोर आलेली आहेत. त्यामध्ये एक आहेत या क्लबचे अध्यक्ष होमी मेहता आणि दुसरे आहेत जनरल सेक्रेटरी किंवा सरचिटणीस रॉनी इराणपूर. या रॉनी इराणपूर यांनी एक पत्र लिहिलं मुंबई cricket असोसिएशनला सतरा डिसेंबर दोन हजार चोवीसला आणि त्यांनी असं सांगितलं की दोन डिसेंबरला आमची एक बैठक झाली आमच्या क्लबची, आमच्या संस्थेची, आणि त्यामध्ये याच्या पुढे मुंबई cricket असोसिएशनमध्ये अधिकृत स्वाक्षरी धारक जी नावं आहेत त्यामध्ये दोन जी नावं आहेत ती कोण आहेत, तर सूरज सामत आणि करिश्मा सामत. आता तुम्हाला प्रश्न पडेल की हा सूरज सामंत कोण आहे? आम्हाला सुनील गावस्कर माहिती आहे, आम्हाला अगदी सुनील गावस्करांसारखा दिसणारा सुभाष क्षीरसागर पण माहिती आहे, आम्हाला स्वर्गीय पद्माकर शिवलकर माहिती आहेत, आम्हाला इतकंच नव्हे तर टेनिस cricket खेळणारा प्रवीण तांबे माहिती आहे. ही नावं आपण कधी ना कधीतरी ऐकत असतो. पण हा सूरज सामंत कोण आहे? तर सूरज सामंत हा एक सिंधी तरुण आहे. आतापर्यंत मी त्याचं कधी नाव घेत नव्हतो आणि घ्यायची माझी तशी इच्छा नव्हती, कारण ज्याचं क्रिकेटशी योगदान नाही त्याचं नाव का घ्या.
विषय क्रिकेटचा आहे, पण सूरज सामंत हे आपल्या असोसिएशन, ते अपेक्स कमिटीचे सदस्य आहेत. देवेंद्र फडणवीसांचं नाव घेत इथला जो काय त्यांचा स्वैराचार आहे तो सुरू असतो आणि त्यामुळेच मुंबईकरांच्या वतीनं मुंबईतल्या cricket प्रेमींचा प्रतिनिधी म्हणून देवेंद्र फडणवीसांना या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला साकडं घालायचं आहे की असे नेमके फडणवीस साहेब तुमचे कोण कोण लोक आहेत ते एकदा या शहराला, या मुंबईच्या क्रिकेटला, या मुंबईतल्या कलाविश्वाला सांगून तर टाका. कारण तुमचं चारित्र्य हे अगदी एखाद्या हिरकणीसारखं पारदर्शी आहे. तुमचा एकूणच राजकारणाचा बाज आणि कामाची पद्धत ही अत्यंत तटस्थ आणि निष्पक्ष आहे. मग ही अशी माणसं वेगवेगळ्या आणि चांगल्या संस्थांमध्ये तुमच्या नावाने का फिरतायत? आता आपल्यापैकी काही लोक म्हणतील तुम्हाला सूरज सामंतबद्दल काय आहे, तर या सूरज सामंत याचे पाच क्लब आहेत. काय म्हटलं मी, याचे पाच क्लब आहेत. आता मुंबई cricket असोसिएशनमध्ये जे क्लब्स आहेत, म्हणजे cricket खेळणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या तीनशेपेक्षा जास्त आहेत, साडेतीनशे क्लब्स आहेत. आता यापैकीचे म्हणजे याच्यामध्ये शाळांचे पण नोंदणी आहेत, महाविद्यालयांची नोंदणी आहे आणि ऑफिसची पण नोंदणी आहे. ज्या काही जुन्या कंपन्या होत्या, एअर इंडिया असेल किंवा मग निरलॉन असेल, मफतलाल असेल, टाटाज असेल, या कंपन्यांना सुद्धा इथे मुंबई cricket असोसिएशनच्या निवडणुकीमध्ये मताचा अधिकार आहे. तसा तो काही निमसरकारी संस्थांना पण आहे. गेली जवळपास म्हणजे दोन हजार सालापासून शरद पवार या संस्थेशी संबंधित आहेत. शरद पवारांनी आल्यानंतर जो पहिला निर्णय घेतला ना मित्र हो, तो काय होता, तर तो होता सी I सीचा, cricket इम्प्रूव्हमेंट कमिटीचा. इथे पवारांनी काय केलं, इथे पवारांना त्यांचा माणूस टाकायचा होता, जो त्यांचा मित्र असेल, विश्वासू असेल, त्यासाठी त्यांनी निवड कोणाची केली तर माधव आपटेंची. माधव आपटे क्रिकेटपटू होते, ज्येष्ठ होते, आता ते आपल्यात नाही आहेत, पण त्यांचं जे काही काम आहे ते किंवा त्यांचं जे योगदान आहे हे लोकांना माहिती होतं. पण सूरज सामंतच्या बद्दल असं काही नव्हतं. आता अमोल काळे ज्यांचं नाव दिलं गेलं, आता ते आपल्यामध्ये हयात नाही आहेत. अमोल काळे गेल्याची बातमी सगळ्यात पहिल्यांदा टाईम महाराष्ट्राने दिली होती. पण अमोल काळे यांचं मुंबई क्रिकेटशी योगदान काय होतं हा जर प्रश्न पडला तर त्या प्रश्नाचं उत्तर अनेकांकडे नसेल. हां, ते देवेंद्र फडणवीसांचे मित्र होते, पण मुंबईतली मैदानं त्यांना माहिती होती का किंवा काय, आता त्यांच्याबद्दल आपण बोलायला नको, कारण ते आपल्यामध्ये हयात नाही आहेत. त्यांना आपण विनम्र श्रद्धांजली अर्पण करणं इतकंच आपल्या हाती आहे. पण मुंबईच्या क्रिकेटला श्रद्धांजली अर्पण करायला लागेल असे उद्योग मुंबई cricket असोसिएशनमध्ये सुरू आहेत. आणि आपला विश्वास इथे बघा, आता कोण कोण आहे ते मी तुम्हाला नावं सांगतो. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, देवेंद्र माफ करा आशिष शेलार, शरद पवार, सचिन आहिर, जितेंद्र आव्हाड, मिलिंद नार्वेकर, प्रसाद लाड, ही इतकी मंडळी तिथे आहेत. ही आता तुम्हाला मी ब्रँडेड मंडळी सांगितली की ज्यांची नावं पटकन येतील. बाकी ती जी काँग्रेसच्या वळचणीला बसलेली, राष्ट्रवादीच्या वळचणीला बसलेली अशी खूप लोक आहेत. असे अनेक लोक आहेत की ज्यांचा पक्षाशी संबंध आहे. आणि हो, माफ करा, एक महत्त्वाचं नाव राहिलं ते म्हणजे प्रताप सरनाईक यांचं, कारण त्यांचे चिरंजीव मुंबई प्रीमियर लीगचे प्रमुख आहेत. तर ही सगळी नेते मंडळी ज्या वेळेला एकत्र येतात तर त्यांना हे सगळं दिसत नाही का? कारण हे इथले जे क्लब आहेत हे क्लब धर्मादाय आयुक्तांकडे नोंदणीकृत असायला हवेत असा एक सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे. आणि तस त्या पूर्वी काय व्हायचं, एकोणीसशे छप्पन्नच्या नुसार किंवा कायद्यानुसार की हे जे क्लब आहेत हे सेक्शन पंचवीसमध्ये नोंदणी करायला भाग पाडलं जायचं. आता ते सेक्शन आठ झालेलं आहे, कारण ह्या धर्मादाय संस्था आहेत याचा लेखाजोखा हा अत्यंत पारदर्शी असणं गरजेचं आहे. पण इथल्या किती गोष्टींबद्दल ही पारदर्शी ही पारदर्शकता जपली जाते. पण आता ह्याच्यातला एक गमतीचा भाग सांगतो. आता सूरज सामंत याला काय आपण ठोकण्यासाठी हा व्हिडिओ केलेला नाहीये, आपल्या व्यक्तिगत आवडीनिवडी इथे आल्या नाही पाहिजेत असं माझं मत आहे, कारण आपल्याला प्युअर बातमी द्यायची आहे. तर इथे हा जो संपूर्ण सगळा प्रकार घडलेला आहे, मी जेव्हा मुंबई cricket असोसिएशनमधल्या काही ज्येष्ठ लोकांशी बोललो तेव्हा या प्रक्रियेमध्ये कुठे गडबड नाहीये. म्हणजे जो काही ठराव झाला वगैरे वगैरे त्यानुसार ती नावं सुचवली गेली, सगळे व्यवहार असेच झालेले आहेत. म्हणजे जे काही लोढा समितीने जे सुचवलेलं आहे त्याप्रमाणे झालेले आहेत. पण ग खरी गंमत कुठे आहे? खरी गंमत ही आहे की नरी कॉन्ट्रॅक्टर यांच्या कुटुंबातल्या सदस्यांनी काहीतरी याच्यामध्ये आक्षेप घेतलाय आणि त्यामुळे नरी कॉन्ट्रॅक्टर याच्यामध्ये बोलतायत, असा पण एक आवाज मुंबई cricket असोसिएशनमध्ये फेरफटका मारल्यानंतर ऐकायला येतो. आता माझं म्हणणं काय आहे, तर माझं म्हणणं हे आहे, फडणवीस हे काही कधी असल्या कुठल्या घोटाळ्यांमध्ये किंवा असल्या काही कोणत्या गोष्टींमध्ये सहभागी नसतात असं एक वरकरणी आपलं निरीक्षण आहे आणि ते खरंही आहे फार मोठ्या प्रमाणामध्ये. शरद पवार शरद पवारांना आपण इतक्यासाठीच पॉईंट द्यायला हवेत. गेली अनेक वर्ष मुंबई cricket असोसिएशन म्हणजे आता शहाण्णव वर्ष झाली त्यांची, पण गेल्या वीस वर्षामध्ये जर आपण मुंबई cricket असोसिएशनचा एकूणच प्रगतीचा आढावा आणि आलेख पाहिला तर त्याचं खूप मोठं श्रेय पवारांना जातं. अगदी पवारांचे जे कोणी विरोधक असतील त्यांनाही माझं सांगणं आहे की तुम्ही एकदा बसा आणि तपासून बघा. हां, पण पवारांनी काय केलं तर पवारांनी जे काही केलं त्यातून मोठ्या प्रमाणात मुंबईतल्या cricket पदाधिकाऱ्यांमध्ये आणि तिथे वावरणाऱ्या लोकांमध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार बोकाळला. क्लबची मेंबरशिप असेल, तिकिटांच्या किमती असतील, तिकिटांचे अलॉटमेंट असतील किंवा इतर काहीतरी वेगवेगळे टेंडर्स असतील, वेगवेगळी कामं असतील, याच्यामध्ये घोटाळा झाला, याच्यामध्ये अनेक गैरप्रकार झालेत. आता एक पोलीस क्लबशी संबंधित आणि पोलीस सेवेशी संबंधित असलेल्या एका पदाधिकाऱ्याचा कार्यकाळ पूर्ण झाला, त्याला चार महिने झाले, त्यापेक्षा जास्त वेळ झालेला आहे खरं तर. त्याची तो वेगळा व्हिडिओ आपण करतोय की हे सदग्रस्त कोण आहेत, यांना बाहेर का काढलं जात नाही. तर इथे अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये अंधेर नगरी चौपट राजा अशी परिस्थिती आहे. आपलं मुंबईचा एक cricket प्रेमी म्हणून किंवा ही cricket ची पंढरी कायम राहावी म्हणून त्यातला अध्यात्म आणि त्यातला जी काय भक्ती आहे cricket बद्दलची ती कायम राहावी म्हणून फडणवीस आणि शरद पवार या दोन्ही नेत्यांनी हा इथला आता घोटाळा स्वतःच निपटवण्याची वेळ आलेली आहे. याचं कारण काय की इथे कोणताही अधिकारी हात घालू शकणार नाही अशी परिस्थिती आहे. म्हणजे I P L झाली, I P एलच्या सुरक्षेचं बिल आहे, ते काही अजून पोलिसांना पोचतं झालेलं नाही आहे बोर्डाकडून, एम सी एकडून काही नाही. त्याच्याबद्दल प्रत्येक वेळेला प्रश्न विचारला जातो. मागच्या वेळेला जेव्हा त्यांना प्रश्न विचारला देवेंद्र फडणवीसांना, त्यांनी अत्यंत प्रामाणिक उत्तर दिलं. ते म्हणाले की हो, हे खरं आहे की ते बिल बाकी आहे, पण जर आता आपण अशी सगळ्याच पद्धतीची बिलं घेतली तर I P L उद्या उठेल आणि दुसरीकडे कुठेतरी जाईल आणि त्यामुळे जे काही निर्माण होणारे व्यवसाय किंवा बिझनेस आहेत किंवा जे काही उद्योगधंदे आहेत त्याच्यावर खीळ बसू शकेल. हे एक त्यांनी प्रामाणिक उत्तर देण्याचा प्रयत्न केला. पण याच प्रामाणिक पद्धतीने जर इतर सगळ्या गोष्टींचे घोटाळे जे काही होऊ घातलेत किंवा होत आहेत ते जर फडणवीसांना थांबवता आले तर सूरज सामंत हे खरंच फडणवीसांचे आहेत का? हे खरं आहे. अमोल काळे यांचे, स्वर्गीय अमोल काळे यांचे ते उजवे हात म्हणून वावरत होते. माझं तर त्याच्या पुढचं म्हणणं असं आहे की हे असे जे काही उजवे डावे हात आहेत ते एकदा त्यांचं निश्चितीकरण झाली तर मग काही गोष्टी करता येऊ शकतील. कारण या अशा मोठ्या संस्थांमध्ये मला एक सांगा की आजपर्यंत शरद पवार गेली बावीस पंचवीस पंचवीस वर्षापेक्षा जास्त वेळ एम सी एशी संबंधित आहेत, त्यांना का एखादा उजवा हात डावा हात तिथे का नाही लागला? त्यांना जे काही करायचंय ते ते सी ई ओ असलेल्या नाईक यांना सांगतात आणि गोष्टी प्रक्रियेनुसार होतात. आता नाईकांची कारकीर्द, नाईकांचं काम करण्याची शैली अनेकांना आवडत नाहीये, पण शरद पवारांनी बाहेरचा कोणता माणूस तिथे आणून बसवला नाही आणि जर त्यातून बसवायची त्यांना वेळच आली तर ते त्याला एक कक्षा बनवून देतात, एक फ्रेम बनवून देतात आणि त्यात ते त्याला बसवतात. आता मग अशा गोष्टी, बरं ह्याच्यात काय, आता ह्या सूरज सामंतचा हा पाचवा क्लब आहे जो आता वादग्रस्त ठरला पारसी सायकलिस्ट म्हणून.
या क्लबच्या खरेदी विक्रीच्या संदर्भातल्या रकमेची आता मी इथे तुमच्यासमोर बोलत नाही कॅमेऱ्यासमोर, पण ही रक्कम इतकी मोठी आहे की छातीत धस होईल इतकं. मग ही रक्कम नेमकी कोणाकडे गेली? ही पारसी सायकलिस्टकडे गेली नाही का? ती काही विशिष्ट पदाधिकाऱ्यांकडे गेली का? ती त्यातल्या काही काही वाटा कोणाला हवा होता म्हणून हे सगळं प्रकरण वर आलंय का? या सगळ्या गोष्टीची चौकशी आता करण्याची वेळ आलेली आहे. आणि ज्यांनी हा घोटाळा केला ते कोणी असतील, क्लबचे सदस्य असतील किंवा धर्मादाय खात्यामधले काही लोक असतील किंवा एम सी एमधले काही लोक असतील, त्यांच्या विरोधात फौजदारी कारवाई करायला एम सी ए किंवा धर्मादाय खातं का मागे पुढं पाहत आहे? या संदर्भात देवेंद्र फडणवीसांनी खुलासा करणं ही मुंबईच्या क्रिकेटसाठी खऱ्याखुऱ्या अर्थाने गरज आहे. आणि त्याहीपेक्षा आपला लहानपणीचा मित्र अमोल काळे ज्या संस्थेचा काही काळ का होईना अध्यक्ष झाला, त्या मित्राला श्रद्धांजली म्हणून एक काम करण्याची गरज आहे. आणि ते काम मुंबई क्रिकेटमधल्या क्लबचा घोटाळा पारदर्शी करण्याचं काम हे फडणवीस आणि शरद पवारांनी जर केलं नाही तर येणारी पिढी या दोन्ही नेत्यांना कदाचित माफ करणार नाही. मित्रो, आपल्याला काय वाटतं, सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्र येऊन घातलेला घोळ आणि घोटाळा म्हणजे मुंबई cricket असोसिएशन आहे का? एक अत्यंत ऐतिहासिक सं-, संस्था किंवा एक क्रीडा संस्था या अशा घोटाळ्यांमुळे आणि घटनांमुळे देशभरात आणि जगभरात बदनाम होते का? याला कोण जबाबदार आहे? आपल्याला जे नाव वाटतं ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये लिहून पाठवा मित्र. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.